रात्री उशिरा शिंदेंच्या मंत्र्यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमधील घरी खलबत. उदय सामंत, तानाजी सावंत उपस्थित. राजकीय स्थिती आणि निवडणुकांवर चर्चा झाल्याची माहिती. नाशिक हवं असल्यास ठाणे द्या, भाजपची शिंदेंच्या शिवसेनेकडे नवी मागणी. सागर बंगल्यावरील बैठकीत भाजपचा नवा प्रस्ताव. ठाण्यातून शिंदेंच्या शिवसेनेकडून मीनाक्षी शिंदेंच्या नावाचीही चर्चा. भास्कर जाधव ठाकरेंच्या शिवसेनेत नाराज असल्याची चर्चा. गुहागर विधानसभा मतदारसंघातील चारही सभांना भास्कर जाधवांची दांडी. अनंत गीतेंच्या प्रचार सभांकडे भास्कर जाधवांची पाठ. अमरावती आणि वर्ध्यात आज महाविकास आघाडीचं शक्ती प्रदर्शन. बळवंत वानखडेंसाठी ठाकरे अमरावतीत तर अमर काळेंसाठी हिंगणघाटमध्ये ठाकरे आणि पवारांची संयुक्त सभा. सांगलीमधून अपक्ष अर्ज मागे घेण्यासाठी विशाल पाटलांवर दबाव. कार्यकर्ते मात्र विशाल पाटलांच्या पाठीशी ठाम. स्वाभिमानीकडे पाठिंब्याची मागणी. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस. आज राज्यातील अकरा मतदारसंघातील लढतीचं चित्र स्पष्ट होणार. बुलढाण्यात काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर. उद्धव ठाकरेंची सभा संपताच काँग्रेस पदाधिकाऱ्यांमध्ये धक्काबुक्की, गाड्यांच्या काचाही फोडल्या.